नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय शिखर शिंगणापूरला आणि वाटेतच आम्हाला एक रस्ता असा एका साईडला, डाव्या साईडला वळताना दिसला आणि तिथे मुंगी घाट असं लिहिलं होतं. तर खूप इंटरेस्टेड होतो या ठिकाणी येण्यासाठी. तर आम्ही आपली गाडी या ठिकाणी वळवली आणि या पॉईंटला आम्ही येऊन पोचलोय. तर हा जो रस्ता आहे इथून देवाची कावड वरती जाते आपली, आणि हाच आहे तो मुंगी घाट मार्ग. आपला आजचा आजचं सध्याचं डेस्टिनेशन आहे शिखर शिंगणापूरचं शंभू महादेवाचं मंदिर, जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत आहे. आपण या तीर्थक्षेत्राला भेट द्यायला चाललोय. मित्र, हा समोरचा रस्ता आहे ना, या मेन रस्त्या रस्त्याने येतो. इकडून सुद्धा आपल्याला शिखर शिंगणापूरला जाता येतं. आणि हा जो मुंगी घाट मार्ग आहे हा जुना शिखर शिंगणापूरकडे जाणारा पायी घाट मार्ग आहे, जो आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. अशा प्रकारे आपल्याला चढाई करून जावं लागतं आणि आणि याच मार्गाने महादेवाची कावड शिखर शिंगणापूरला नेली जाते. अशा अवघड रस्त्याने तुम्ही बघू शकता, अशा या डोंगराच्या रस्त्याने इथे नेली जाते. मुंगी घाटाच्या सुरुवातीलाच इथे एक महादेवाची पिंड पाहायला मिळते आपल्याला, नंदी महाराज, आणि इथे एक मूर्ती आहे, हे बघा. आणि हा समोरचा मुंगी घाटाकडे जाणारा रस्ता, खडक आहे हा, या खडकावरून कावड नेली जाते पूर्ण. इथे आजूबाजूला खूप सारे चप्पल तुटलेल्या दिसतात आपल्याला. खूप अवघड असा रस्ता आहे हा. बऱ्याचशा लोकांच्या चपला तुटून पडल्यात आणि त्यांनी इथेच त्या चपला सोडून दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण नुकतीच मुंगी घाटाला भेट देऊन आता रिटर्न आपल्या नॉर्मल रस्त्याने चाललोय शिखर शिंगणापूरकडे. हा रस्ता उतरतोय आम्ही आणि किती सुंदर वातावरण आहे बघा आजूबाजूचं. तर मित्रांनो, ही समोर आपल्याला जी कमान दिसती ही आहे शिखर शिंगणापूर गावाची आणि या रस्त्या या रस्त्याने सरळच आपल्याला महादेवाचं मंदिर लागेल पुढे. आपण आता तिकडे जाऊयात. हे आहे इथले इथे असलेलं शिखर शिंगणापूर गाव आणि या गावातल्या मंदिरामध्ये आपण आता जाणार आहोत. आपल्यासोबत शैलेश दादा पण आहेत, खूप दिवसांनी भेटलोय.
<laughs> अजून आम्हाला भरपूर काही फिरायचंय.
हो,
तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच राहा आणि यानंतर पण तुम्हाला या भागातले नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
महादेवाचे हे मंदिर आणि गाव यादव कुळातील सिंधन राजाने वसवले आहे. मंदिराच्या चारही बाजूला दगडी तटबंदी पाहायला मिळते. तसेच मंदिराचे खांब आणि कळसावर सुद्धा देवी देवतांचे सुंदर नक्षी नक्षीकाम पाहायला मिळते. हे स्वयंभू महादेवाचे ठिकाण म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. शंकर पार्वती यांचा दुसरा विवाह या ठिकाणी झाला होता. यामुळे या ठिकाणाला दक्षिण कैलास असेही म्हणतात. या मंदिराच्या परिसरात पाच मोठे नंदी आहेत व एक पोर्तुगीज पंचधातूची घंटा पाहायला मिळते. तर मित्रांनो, नुकतंच दर्शन घेऊन बाहेर आलोय मंदिराच्या. खूप छान मंदिर होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आता आम्हाला आमच्या बॅक साईडला आहे ना एक स्ट्रक्चर दिसतंय, ते बघायला जाऊयात आपण. ते काय आहे नेमकं तिथे जाऊन पाहूयात. या समोर दिसणाऱ्या किल्ल्यासारख्या वास्तूमध्ये महादेवाची तीन मंदिरं आहेत. या तीनही मंदिराला दगडी तटबंदी आहे. तर मित्रांनो, मी आता उभा आहे शिखर शिंगणापूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असलेल्या या तळ्यावरती. तर या तळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे श छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी या ठिकाणच्या लोकांसाठी लोकांसाठी इथल्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ह्या तळ्याची बांधणी केली होती. आणि या तळ्याचं सध्या सध्याचं नाव आहे शिवतीर्थ. तर तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला तिकडे जे बो तिकडे पाणी आहे थोडंसं आणि इकडे कोरडं आहे तळं.
तर मित्रांनो, आपण शिवतीर्थ तळं पाहिलं आणि शिवतीर्थ तळं पाहिल्यानंतर तिथून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर शिखर शिंगणापूर गावाजवळच गुप्तलिंग महादेव मंदिर आहे. तर आपण या ठिकाणी आलोय आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला आपण या सिमेंटच्या पायरी मार्गाने खाली उतरत चाललोय. इथे आपल्याला वानर सेना सुद्धा दिसतीये. खोलदरीमध्ये गुप्तलिंग आहे आणि इथे शंकर पार्वती आणि गणपती यांची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते आपल्याला समोर. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे गुप्तलिंग या मंदिराजवळ. हे बघा, गुप्तलिंग मंदिर. चला आपण आता जटाकुंड पाहायला चाललोय इथे असलेलं.
तर हा आहे जटाकुंडाकडे जाणारा मार्ग.
तर मित्र, आपण या ठिकाणी आता बघतो हे आहे जटाकुंड आणि याच्यामध्ये आपल्याला जटेसारखे आकार सुद्धा दिसत आहेत आणि इथे अशा प्रकारचं हे जटाकुंड दिसतंय. हा आहे मंदिराचा कळस वरच्या बाजूचा, गुप्तलिंग मंदिराचा कळस.
तर या ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत भागीरथी कुंडाकडे.
चला भागीरथी कुंड बघूया शैलेश दादांसोबत. भागीरथी कुंड आहे बघा इथे. गुप्तलिंग या मंदिराच्या ठिकाणी ना आपल्याला जटाकुंड, परत गंगा कुंड, नर्मदा कुंड अशी कुंड पाहायला मिळतात वेगवेगळी. तर हे आहे नर्मदा कुंड इथे असलेलं आणि इकडे समोर दिसतंय आपल्याला गंगा कुंड. इथे गंगा गंगा कुंड आहे हे बघा खाली असं, आणि इथे देवांच्या मूर्ती आहेत. इथे समोरच श्रीराम कुंड सुद्धा आहे आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. असं डोंगराच्या बरोबर मधोमध असलेलं हे मंदिर आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाच्या भेटीचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.